हाय फ्रेंड्स, कसे आहात? बघा, आपण एक गणित आता आपण करणार आहोत. पंचवीस संख्यांची सरासरी ही तीस आहे, त्यामध्ये चार ही संख्या जर मिळवली तर मग येणाऱ्या एकूण संख्यांची सरासरी किती असेल? प्रश्न फार सोपा आहे, एवढा काही अवघड नाही आहे. मला अगोदर हा एकूण टोटल संख्या आहे तर पंचवीस, मग त्या टोटल पंचवीस संख्यांची सरासरी येत आहे तीस, म्हणजेच येणाऱ्या सरासरीला टोटल पंचवीस संख्येने गुणा म्हणजे गुणाकार करा. बघा काय उत्तर येते, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजेच त्या टोटल पंचवीस संख्येची बेरीज ही सातशे पन्नास आहे. आता कळलं? आता काय सांगितलेलं आहे, यांची सरासरी तीस आहे आणि त्यामध्ये जर चार ही संख्या मिळवली तर येणाऱ्या आता सर्व संख्येची सरासरी किती? आता पहा, सातशे पन्नास अधिक चार म्हणजेच सातशे चोपन्न ही तयार झाली, ही एक संख्या तयार झाली. मग ही चार संख्या मिळवली तर सर्व संख्यांची सरासरी सांगायची आहे. आता ॲक्च्युअली ह्या सातशे पन्नास पंचवीस संख्यांची बेरीज आहे. मग ही सव्वीसवी एक संख्या चार नंबर, म्हणजे मग ह्या सव्वीस संख्यांची बेरीज किती? सातशे चोपन्न असेल. तर बघा सरासरी कशी काढायची, सर्व संख्यांची बेरीज भागाकारामध्ये ती सर्व संख्या किती आहे? संख्या सव्वीस आहेत. आता पंचवीस होत्या ना इथपर्यंत, चार मिक्स केला मग एक संख्या मिक्स झाली म्हणजे पंच सव्वीस संख्या झाल्या. आता सव्वीसने याला भागायचं आहे. पहा मग आता पाढा, आता प्रश्न निर्माण झाला. चला तर या निमित्तानं आपण एक पाढा कसा तयार करायचा हे शिकूया. बघा सव्वीसचा टेबलच बनवूया.
सव्वीस बे बे दोन चार बे सहा बे चौक आठ बे पंच दहा बे सहा बारा बे सात चौदा बे आठ सोळा ब्याण्णव अठरा ब्याण्णव वीस झालं. सहा सात सहा बारा सहा अठरा सहा चौक चोवीस सहा पंच तीस, त्यानंतर सहा सहा छत्तीस सहा सात बेचाळीस सहा आठ अठ्ठेचाळीस सहा नऊ चोपन्न सहा साठ. पहा पाढा तुमच्याकडे तुमच्यापर्यंत सव्वीस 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 दोन चार एक पाच म्हणजे बावन्न, सव्वीस एक सहा आणि एक सात म्हणजे अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक आठ आणि दोन दहा म्हणजे एकशे चार, सव्वीस पाच दहा आणि तीन तेरा म्हणजे एकशे तीस, सव्वीस सहा बारा तेरा चौदा पंधरा म्हणजे एकशे छप्पन्न, चौदा आणि चार म्हणजे अठरा एकशे ब्याऐंशी, चौ आणि तसेच सोळा आणि चार वीस म्हणजे दोनशे आठ, अठरा आणि पाच अठरा दोन वीस आणि तेवीस म्हणजे दोनशे चौतीस आणि वीस सहा सव्वीस म्हणजे दोनशे साठ.
अशा प्रकारे आपण पाढा बनवलेला आहे. आता पहा तुम्हाला काय करायचं, सव्वीसने चार सातशे चोपन्नला भागायचं आहे. तर मग सातशे चोपन्नमध्ये ह्या पंच्याहत्तर जे आहे ना सुरुवातीचे दोन अंक, हे पहा इथे अठ्ठ्याहत्तर आहे म्हणजे मोठी संख्या आहे, त्यापेक्षा छोटी घ्या ना मग बावन्न, सव्वीस दोन्ही बावन्न. मग पंच्याहत्तरमधनं जेव्हा आपण बावन्न मायनस करणार ना तर किती राहतो, पाच आणि दोन सात म्हणजे तेवीस राहतात. ठीक आहे, तेवीस राहतात, ते तेवीस इथे गेले म्हणजेच दोनशे चौतीस एवढे शिल्लक राहिले इथे. मग दोनशे चौतीस परत सव्वीसच्या टेबलमध्ये आहेत का? हो आहेत ना. हे पहा सव्वीस नव्वे दोनशे चौतीस म्हणजे इथे सव्वीस नव्वे दोनशे चौतीस सगळं कटलं, किती राहिले एकोणतीस. म्हणजेच त्या ज्या विचारलेला आहे प्रश्नामध्ये की चार ही संख्या मिळवली तर सर्व संख्येची सरासरी किती येईल, त्या संख्येची सरासरी येते एकोणतीस. हे आहे उत्तर. आणि पहा ह्या ऑप्शनमध्ये हे ऑप्शन ए ट्वेंटी नाईन बरोबर आलं आपलं उत्तर. ठीक आहे, अशा प्रकारे करायचं असतंय. चला लक्षात घ्या आणि पटापट लिहून घ्या.